नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. कोयना धरणातून आज दुपारी 12 वाजता विसर्ग वाढवणार. नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पाहूयात सविस्तर माहिती. आज दिनांक 30 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता धरणामध्ये एकूण 85.37 पाणीसाठा झाला आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग चालू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी 12 वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून 40,000 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच येव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग 42,100 क्युसेक्स असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.